नमस्कार, मी पूजा आणि माझी आई तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय Malvani fusion by मायलेक या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेले 7 कप्प्याचे घावणे, गोड घावणे आणि त्याचबरोबर हिरव्या वाटाण्याची उसळ. चला तर मग पाहूया. तर सर्वप्रथम आपण इथे हे 7 कप्प्याचे घावणे बनवणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे घावण्यांचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आम्ही इथे गावठी सुरे तांदूळ रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. हे भिजवून घेतलेले तांदूळ आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहेत. ह्या घावण्यांचं पीठ कसं तयार करायचं ह्याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी इथे देत आहे, तुम्ही आवर्जून तो व्हिडिओ पहा. घावण्यांचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता आपल्याला या 7 कप्प्यांच्या घावण्यांसाठी जे सारण लागणार आहे ते बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक ओला नारळ किसून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्या चवीप्रमाणे किंवा आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. हे सर्व सारण आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे सारण तुम्ही तुपामध्ये परतूनसुद्धा घेऊ शकतात, पण त्याची काहीच गरज नाही आहे, कारण हे 7 कप्प्याचे घावणे बनवताना आपण 7 वेळा हे घावणे वाफवून घेणार आहोत, त्यामुळे ते गूळ आपोआपच वितळणार आहे. आता आपण हे घावणे कसे बनवायचे ते पाहूया. तर आपण हे तयार केलेलं जे पीठ आहे त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी आणि मीठ घालून हे मिश्रण आपल्याला सतत असं ढवळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर या घावण्यांसाठी इथे हा भिडाचा तवा मध्यम आचेवरती गरम करून त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ह्याच्यावरती घावणे घालून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम 2 ते 3 साधे घावणे आपण या तव्यावरती करून घेणार आहोत, जेणेकरून आपला तवा छान असा तयार होईल आणि त्यानंतर आपण हे 7 कप्प्याचे घावणे तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी आईने हे घावण्यांचं पीठ छान असं तव्यावर पसरवून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती अगदी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवली आहे. झाकण काढून या घावण्याच्या अर्ध्या बाजूवरती आपण जे सारण तयार केलं होतं ते सारण पसरवून घ्यायचं आहे. सारण पसरवून झाल्यावरती हा अर्धा घावणा आपल्याला अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा आहे आणि ह्या घावण्याच्या दुसऱ्या बाजूला तेल लावून आपल्याला हे घावण्यांचं पीठ पसरवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून परत अगदी 2 मिनिटांसाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आता हीच पद्धत आपल्याला 7 वेळा करायची आहे, म्हणजे आपला 7 कप्प्याचा घावणा तयार होईल.
हा घावणा करताना सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काळजी ही घ्यायची आहे की गुळाचं प्रमाण अगदी हातचं राखूनच ठेवायचं आहे. ह्याची दोन कारणं आहेत. 7 कप्प्याचा एवढा मोठा घावणा आपण खाताना तो खूपच गोड लागतो आणि दुसरं म्हणजे गुळाचं प्रमाण जास्त झालं तर गरम तव्यामुळे ते तव्याला चिकटू शकतं आणि आपला हा तवासुद्धा खराब होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला या सारणामध्ये गुळाचं प्रमाण थोडं कमीच घ्यायचं आहे. आता इथे आई हे पारंपरिक पद्धतीने 7 कप्प्याचे घावणे करून दाखवते, पण जर तुम्हाला हे 7 कप्प्याचे घावणे करायचे नसतील तर त्याऐवजी तुम्ही 2 ते 3 कप्प्याचे सुद्धा घावणे बनवू शकता. आणि तुम्ही इथे पाहू शकता आपले हे 7 कप्प्याचे घावणे बनवून तयार झालेले आहेत. बाप्पाच्या आवडीचे हे 7 कप्प्याचे घावणे ते बनवून झालेत. आता त्याचबरोबर आपल्याला ही हिरव्या वाटाण्याची उसळ बनवायची आहे. तर त्यासाठी हे हिरवे वाटाणे रात्रभर भिजवून घेतलेत आणि सकाळी छान असे मऊसूद असे उकडून घेतलेत. आता आपण ह्याची फोडणी कशी करायची ते पाहूया. तर इथे कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले. तेल छान गरम झालं की त्यामध्ये ठेचून घेतलेलं आलं लसूण आपल्याला घालून घ्यायचं आहे. आलं लसूण छान असं परतून झालं की त्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा घालून घेणार आहोत. कांदा आपल्याला अगदी मऊसूद असा परतून घ्यायचा आहे. कांदा छान मऊसूद शिजला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे मालवणी मसाला आपण घालणार आहोत. हे सर्व साहित्य आपल्याला छान असं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. या फोडणीला छान असा तेलाचा तवंग आला की त्यामध्ये आता आपण टमॅटो घालून घेणार आहोत. आणि जर समजा आपली फोडणी करपते असं आपल्याला वाटत असेल तर अगदी 2 चमचे गरम पाणी आपल्याला या फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे. त्यामुळे ही फोडणी करपणारही नाही आणि आपल्या भाजीला छान असा तवंग पण येतो. आता ही फोडणी छान अशी परतून झाली आहे, छान असा तेलाचा तवंग सुटला आहे. आता इथे हे मालवणी वाटप आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि हे वाटण परत एकदा छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. या वाटणाला सुद्धा तेल सुटलं की आता आपल्याला हे उकडून घेतलेले हिरवे वाटाणे आपल्याला या सगळ्या साहित्यांमध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. वाटाणे छान असे एकजीव झाले की चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर भाजीवरती आपल्याला झाकण ठेवून पाणी घालून एक 5 ते 10 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे.
5 ते 10 मिनिटांनंतर ह्याच्यावरचं झाकण काढून जर आपल्याला आवश्यकता वाटत असेल तर यामध्ये हे झाकणावरचंच पाणी घालून घ्यायचं आहे आणि भाजी परत एकदा एकजीव करून घ्यायची आहे. भाजीला छान अशी उकळी आली की त्यामध्ये सगळ्यात शेवटी गरम मसाला घालून घ्यायचा आहे. गरम मसाला एकत्र करून आपल्या आवडीप्रमाणे आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि तयार आहे आपली ही हिरव्या वाटाण्याची उसळ. तर अशा पद्धतीने ही हिरव्या वाटाण्याची उसळसुद्धा आपली बनवून तयार झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या आजच्या या व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.